नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras Congress कमिटीने केले छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन. छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त आज दिनांक 17 मार्च रोजी दिग्रस काँग्रेस कमिटीने छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन केले. यावेळी राजेंद्र सिंह चव्हाण, तालुकाध्यक्ष शंकर जाधव, शहर अध्यक्ष अरबाज धारीवाला उपस्थित होते.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक जाणता राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची आज तिथीप्रमाणे जयंती साजरी होत आहे. या निमित्ताने मी दिग्रस शहर काँग्रेसच्या वतीने सर्व जनतेस शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो व तसेच महाराजांना विनम्र अभिवादन व्यक्त करतो.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.